तर मंडळी, इथे मी मटण आता चुलीवरचं मटण बनवून रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे तीन किलो मटण घेतलेलं आहे आणि ते पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे चुलीवर टोप चढवलेला आहे. टोपाला मस्त राखाडीने बाहेरून हे केलेलं आहे, बा राखाडी लावलेली आहे, कारण काळा न जा होण्यासाठी. तर इथे मी कांद्याची पेस्ट बनवलेली आहे. तीन ते चार कांदे घेतलेले आहेत आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. ती पण मस्त परतून घेतली. आता आलं लसूण आणि मिरचीची तीही पेस्ट घेत बनवून घेतलेली आहे, ती पण आता टाकून घेऊया. ती पण मस्त चुलीवर परतवून घेऊया आणि खरपूस करायचे नाही आपल्याला, थोडंसं परतवून घ्यायचं आहे, कलर पण बदलवायचं नाही. ते इथे आता काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. आणि मंडळी, चुलीवरच्या जेवणाची चवच न्यारी. चुलीवरचं जेवण एवढं अप्रतिम लागते ना, तेवढं गॅसवर बनवलेलं नाही लागत आहे. तरी ते मी काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, ती पण परतवून घेतली. घरचा मिक्स मसाला, हळद तीन ते चार चमचे मसाला टाकलेला आणि हळद एक चमचा टाकलेला आहे. तर ते पण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता मटण टाकून घेऊया. मटण पण मंडळी स्वच्छ धुतलेलं आहे, पण खूप पाण्याने धुवायचं नाही आहे, दोन ते तीन पाण्याने धुवायचं आहे, नाहीतर त्याचा फक्त चोथाच राहतो, कारण ते चवीला लागत नाही मग. आता हे पण मस्त एकजीव परतवून घेऊया आपण आणि आता त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मंडळी, माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील त्याच्यासाठी बेल आयकॉनही दाबा. आता आपलं आता हे वाफेवर पाणी ठेवूया. जास्त वेळ लागणार नाही आहे आपल्याला हे शिजवायला, तर थोडंसं हे वाफेवर शिजवून घेतलेलं आहे. वाफेवर पाणी ठेवल्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. तर मंडळी, इथे आपलं मटण रेडी आहे. बटाटे टाकले मंडळी, तुम्हाला दाखवायला विसरले, पण आमच्याकडे चिकन मटण काय बनवायचं असेल त्याच्यामध्ये बटाटे आवर्जून टाकतात. बटाटे लागतेच त्याच्यामध्ये, टाकायलाच लागते. तर इथे मटण आपलं रेडी आहे. तर आता हे सुकं खोबरं मी भाजून घेतलं आहे, त्याची पण मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घेतलेली, ती पण आपण टाकून घेऊया. मंडळी, मटण एकदम अप्रतिम.